संकटे येतात ते काहीतरी शिकवायला, पण संकट दूर करण्यासाठी गणपती आधी आठवावाच लागतो. म्हणूनच प्रत्येक व्रताची सुरुवात गणपतीच्या स्मरणाने केली जाते. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत प्रदोष व्रत कथा मालिकेतील पुढचा भाग, रवी प्रदोष व्रत कथा. आत्तापर्यंत आपण भाग 1 मध्ये प्रदोष व्रत म्हणजे काय, त्याचे नियम व महत्त्व याचा अभ्यास केला आणि भाग 2 मध्ये पूजेची तयारी, विधी व संपूर्ण पूजन क्रम शिकलो. आजपासून आपण सुरू करतो वारनिहाय प्रदोष व्रत कथांचा अद्वितीय प्रवास. पण त्याआधी गणपतीची एक अत्यंत गूढ आणि शिकवण देणारी कथा ऐकावीच लागेल. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे, उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा, भाद्रपद चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशापालीचं पीठ कांडावं, 18 लाडू करावे, 6 देवाला द्यावे, 6 ब्राह्मणाला द्यावे, 6चं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सफळ संपूर्ण संपूर्ण. ही होती श्री गणेशाची प्रेरणादायी कथा. संकट आली तरी शिस्त, संयम आणि श्रद्धेच्या बळावर सर्व काही शक्य आहे हे ती आपल्याला शिकवते. आता चला मग ऐकूया रविवारच्या प्रदोष व्रताची खास पौराणिक कथा, जी केवळ उपासनेचा नव्हे तर आयुष्याचा अर्थही शिकवते. रवी प्रदोष व्रत कथा. एकदा ऋषीजनांनी मनुष्यांच्या हितासाठी भागीरथीच्या तीरावर विशाल सभेचे आयोजन केले होते. त्याप्रसंगी अनेक मान्यवर, तपस्वी, महर्षी आणि विद्वान उपस्थित होते. तेवढ्यात पुराणवेत्या सुतांचे आगमन झाले. ते हरिकीर्तन करीतच विस्तृत मंडपात प्रवेशले. तेव्हा व्यास महर्षीचे परमशिष्य असलेल्या सूतजींना पाहून शौनकादिकांसह 88,000 ऋषीमुनींनी त्यांना उत्थापन देऊन दंडवत प्रणाम केला. त्यांनीही अनेक मान्यवर ऋषींना भक्तिभावाने आलिंगन देऊन उपस्थितांना आशीर्वाद दिला. विद्वान, मुनिजन आणि त्यांचे समस्त शिष्य आपापल्या आसनावर बसले. सभेला सुरुवात झाली. तेव्हा शौनकादिकांनी सूतजींना विनम्रतेने एक प्रश्न केला. ते म्हणाले, महाराज, आपण परमज्ञानी आहात, अत्यंत कृपाळू आहात. पुढे कलियुग येणार आहे, त्याचा प्रभाव विलक्षण आहे. त्यावेळी माणसे अधर्मरत होतील, पापाचरणास उद्युक्त होतील. ती वेदशास्त्रांना अनुसरून वागणार नाहीत. त्यांना सत्कर्मे, धर्माचरण यात रुची राहणार नाही. पुण्य क्षीण झाल्यामुळे ती बुद्धिभ्रष्ट होतील. मग त्यांना दुष्कर्माचीच प्रेरणा होत राहील. असे विवेकहीन दुर्विचारी पुरुष वंशासहित अधोगतीस जातील, त्यांचा नाश होईल. कलियुगात लोक दीन व दुबळे होतील.
दुःख आणि संकटांनी ग्रासलेले राहतील. अशा वेळी काय केले म्हणजे त्यांना भगवान शंकरांचा कृपाप्रसाद प्राप्त होईल, त्यांचे कल्याण होईल. हे महामुने, आपण ज्ञानी आहात, जनोद्धारक आहात. भगवान व्यासांची तुमच्यावर पूर्ण कृपादृष्टी आहे. परमेश्वरही तुमच्यावर प्रसन्न आहे. म्हणून आम्हाला मार्गदर्शन करा अशी आमची विनंती आहे. तुम्ही आम्हाला असे एखादे उत्तम व्रत सांगा की ज्यायोगे आमच्याकडून सुलभतेने शिवराधना घडेल आणि आमच्या इष्ट मनोकामना पूर्ण होतील. शौनकादिकांचे बोलणे ऐकून सूतजींचे हृदय करुणेने भरून आले. ते म्हणाले, शौनकजी आणि येथे उपस्थित असलेले सर्वश्रेष्ठ ऋषीजन हो, तुमचे विचार खरोखरच कौतुकास्पद आणि प्रशंसनीय आहेत. मी तुम्हाला धन्यवाद देऊ इच्छितो. तुम्ही थोर वैष्णव आहात. तुमच्या हृदयातील लोककल्याणाची भावना खूपच चांगली आहे. त्या भावनेचा आदर ठेवून मी तुम्हाला एक श्रेष्ठ व्रत सांगतो. त्या व्रताच्या पुण्यप्रभावाने मनुष्यांची सर्व पापे नष्ट होतील, त्याची सर्व दुःखे नाहीशी होतात, त्याला धनसंपत्ती, उत्तम संपत्ती व सौख्य प्राप्त होते, त्याचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. हे व्रत भगवान शंकरांनी सतीला, पार्वतीला सांगितले होते. तिने हे व्रत लोककल्याणार्थ माझ्या पूज्य गुरुदेवांना सांगितले. त्यांनी जे निजकृपेने मला कथन केले तेच पावन शिवव्रत या मंगलप्रसंगी मी तुम्हा सर्वांना निवेदतो. बोला, उमापती भगवान शंकरांचा जय जयकार असो. आता माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐका. आयुष्य आणि आरोग्यवृद्धीसाठी रवी त्रयोदशी प्रदोष व्रत करावे. यामध्ये प्रातःसमयी स्नान करून शुचिर्भूत व्हावे, भगवान शंकराचे ध्यान करावे, निराहार राहावे. ध्यानानंतर शिवालयात जाऊन शंकरांची आराधना करावी. भाळी भस्माचा अर्ध त्रिपुंड किंवा त्रिपुंड तिलक धारण करावा. शिवलिंगाला बेलपत्र व्हावे. धूप, दीप व अक्षदांनी त्याची पूजा करावी. ऋतुकाळाला अनुसरून जे फळ उपलब्ध असेल ते नैवेद्य म्हणून शिवाला अर्पण करावे. रुद्राक्षाच्या माळेवर ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप करावा. ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून भोजन व यथाशक्ती दक्षिणा द्यावी. शक्यतो मौन पाळावे. असत्य भाषण करू नये. प्रदीप्त अग्निपात्रात ओम ह्रीम क्लीम नमः शिवाय स्वाहा असा मंत्रोच्चार करून गाईच्या साजूक तुपाच्या आहुती द्याव्यात. असे केल्याने अभिष्ट फल लवकर प्राप्त होते. व्रतकर्त्याने व्रतदिनी फक्त एकदाच भोजन करावे, भूमीवर शयन करावे. त्यामुळे त्याची सर्व कार्ये सिद्ध होतात. या व्रताचे श्रावण मासात विशेष महत्त्व आहे. या व्रताचरणाने मनुष्याचे सर्व इष्ट मनोरथ निःसंशय पूर्ण होतात. शौनकादी ऋषी सूतजींना म्हणाले, हे पूजनीय महामते, आपण या व्रताचा परमगोपनीय, मंगलप्रद आणि कष्टनिवारक असा उल्लेख केला आहे. त्यामुळे आमच्या मनात त्याविषयी अधिक जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे. म्हणून हे व्रत पूर्वी कोणी केले होते आणि त्याच्या प्रभावाने त्यांना कोणते फल प्राप्त झाले त्याविषयी काही सांगा. श्री सूतजी म्हणाले, हे विचारवंत ज्ञानीजनांनो, तुम्ही सर्वजण शिवाचे परमभक्त आहात.
तुमची साधना मार्गावरील निष्ठा व जिज्ञासा पाहून मी तुम्हाला या व्रताविषयी एक कथा सांगतो, ऐका. एका गावात एक अतिशय गरीब ब्राह्मण राहत असे. त्याला पत्नी व एक पुत्र होता. ती साध्वी ब्राह्मणी प्रत्येक महिन्यात प्रदोष व्रत करीत असे. एकदा त्याचा पुत्र स्नानासाठी गंगेवर जात होता. मार्गामध्ये काही चोरांनी त्याला अडवले आणि धमकावले. ते म्हणाले, तुझ्या पित्याचे गुप्तधन कुठे दडवून ठेवले आहे ते सांग, अन्यथा आम्ही तुला मारू. चोरांच्या उग्र मुद्रा पाहून ब्राह्मण पुत्र घाबरला. तो डोळ्यात पाणी आणून म्हणाला, बाबांनो, आम्ही अतिशय गरीब आणि दीनदुबळे आहोत. आमच्याकडे धन कोठून असणार? चोरांनी त्याला विचारले, मग तुझ्या या गाठोड्यात काय बांधले आहे? तो म्हणाला, माझ्या आईने भाकऱ्या बांधून दिल्या आहेत. तेव्हा एक चोर त्याच्या साथीदारांना म्हणाला, याची अवस्था पाहून हा दुःखी आणि गरीबच वाटतो आहे, याला जाऊ द्या. चोर निघून गेले. ब्राह्मण पुत्र आपल्या मार्गाने पुढे गेला. तो एका नगरापाशी पोचला. तेथील एका गर्द सावलीच्या वटवृक्षाखाली बसला. थकव्यामुळे त्याला केव्हा झोप लागली कळलेच नाही. त्या नगरात चोराचा उपद्रव खूपच वाढला होता. तेथील राजाचे सैनिक चोरांचा सर्वत्र कसून शोध घेत होते. त्यांनी त्या अनोळखी ब्राह्मणपुत्राला पाहिले आणि त्याला चोर समजून अटक केली. मग त्याला राजापुढे हजर केले. राजाने त्याला कारागृहात डांबले. इकडे त्याची माता भगवान शंकराचे प्रदोष व्रत मोठ्या श्रद्धेने करत होती. त्याच रात्री राजाला एक स्वप्न पडले. त्यात कोणीतरी सांगितले, हे राजा, तू तुरुंगात टाकलेले बालक चोर नाही. तू त्याला सकाळीच मुक्त कर, अन्यथा या अन्यायाबद्दल तुझे सर्व राजवैभव नष्ट होईल. या दृष्टांताने राजाला एकदम जाग आली. सकाळ झाली. राजाने दूत पाठवून त्या ब्राह्मण पुत्राला बंधनमुक्त केले. त्याच्याकडून सर्व वृत्तांत जाणून घेतला. त्याने शिपाई धाडून त्याच्या मात्यापित्यालाही बोलवून घेतले. राजाने बोलावल्यामुळे ते दाम्पत्य फारच भयभीत झाले होते. राजाने त्यांना अभय दिले व म्हणाला, तुम्ही घाबरू नका. तुमच्या पुत्राने काहीही केले नाही. तो निर्दोष आहे. मला तुमच्या आर्थिक परिस्थितीचीही पूर्ण कल्पना आहे. मी तुमच्या चरितार्थासाठी 5 गावे दान इनाम म्हणून देत आहे. हे ऐकून त्या ब्राह्मण परिवारास अत्यानंद झाला. अशा प्रकारे शंकराच्या कृपाप्रसादाने ते ब्राह्मण कुटुंब सुखात आणि आनंदात राहू लागले. त्यांचे कल्याण झाले. जो कोणी हे व्रत करतो त्याला आनंद प्राप्त होतो. मित्रांनो, ही होती रवी प्रदोष व्रताची कथा. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे आलेली एक आध्यात्मिक जागृतीची अनुभूती. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल, काही शिकायला मिळालं असेल तर एकदा ओम नमः शिवाय किंवा जय गणेश असे कमेंटमध्ये जरूर लिहा. आपल्या श्रद्धेचा आवाज या व्हिडिओखाली दिसू द्या. पुढच्या भागात आपण सोमप्रदोष कथा ऐकणार आहोत, जी चंद्राच्या शांती व करुणागुणांशी निगडीत आहे. व्हिडिओ शेअर करा आपल्या कुटुंबियांशी आणि मित्रांशी, कारण श्रद्धा ही एक वैयक्तिक नसते, ती सामूहिक असते. चॅनलवर अजूनही तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, पुढचा भाग लगेच मिळावा म्हणून. आपल्या वेळेसाठी मनपूर्वक आभार. व्यंकटेश ज्योतिषमध्ये पुन्हा भेटूया नवीन एका उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.